माऊली रामकृष्ण हरी. मी आहे तुकाराम महाराजांच्या पालखीमध्ये. तुकोबारायांच्या पालखी सोहळा काटेवाडीत येतोय. हा आहे संत तुकाराम महाराज राष्ट्रीय महामार्ग. पालखी असते आनंदवारी, पालखी असते चैतन्याचं गाव, पालखी असते आनंदवारी आणि पालखी असतो एक स्वयंशिस्त सोहळा. मी ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी दुपारचा विसावा आहे काटेवाडीचा आणि या ठिकाणी धोत्राच्या पायगाड्यानं पालखीचं स्वागत होतं. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि सुनेत्रा पवार आज या पालखीत चालतायत आणि याच ठिकाणी काहीशा अंतरावरती काटेवाडीच्या याच राष्ट्रीय महामार्गाच्या दुभाजकावरती माझं लक्ष वेधून घेतलेलं आहे क्षीरसागर यांच्या या वेगवेगळ्या कल्पकतेनं. पुणे जिल्ह्यातल्या हवेली तालुक्यातल्या मांजरी भागातले जी दिंडी आहे त्या दिंडीचे ते वारकरी आहेत. माऊली, माऊली, गाव कुठलं?
माझं मूळ गाव धाराशिव जिल्ह्यातील पारगाव मोठे हे असून मी 2000 साली पुण्यात शिक्षणासाठी आलेलो. 12वीनंतर मी अभिनव कला महाविद्यालयातून GD art ही पदवी घेतलेली आहे. नंतर पोर्ट्रेटमध्ये master of fine art Marathwada विद्यापीठातून फर्स्ट क्लास फर्स्टनी पास झालेलो आहे आणि सध्या पुण्यात चित्रकार म्हणून कार्यरत आहे.
वा, वय किती आहे तुमचं?
माझं 46 वर्ष वय.
किती वर्ष चित्र काढताय तुम्ही?
2000 सालापासून.
आता तुम्ही वारीमध्ये सहभागी झाला, दिंडीमधून सहभागी झालेला आहात.
माझं खरं मिशन आहे ना, पूर्वी मी हडपसरला राहत असताना 2010 साली माझी आई वारीला जात होती आणि आईला मी सासवडपर्यंत सोडायला जायचो. ती 4 दिवस माझ्याजवळ राहायची आणि तिला सोडायला जायचो. कदाचित तेवढाच इफेक्ट माझ्यावर वारीचा होता. पण नंतर पासआउट झाल्यानंतर चित्र प्रदर्शन जहांगीर आर्ट गॅलरी, कोलकाता, मुंबई इथे होतात. पण माझे पूर्वीचे विषय शेती या विषयावर मी चित्र काढायचो. शेतीचे अवजारे, शेतीचे निगडीत किंवा माझ्या बालपणीच्या आठवणी. पण नंतर एकच विषय काढून बुद्धी थकते म्हणून आता मी नवीन विषय घेण्यासाठी मला हा वारी हा संयुक्तिक विषय वाटला, जे महाराष्ट्रातलं मातीतलं सौंदर्य टिपण्यासाठी जेवढं गोळा करता येईल, कॅप्चर करता येईल तेवढं मी इथे करतोय.
आता साधारणपणे वारीमध्ये कुठून चित्र काढता आलात, किती चित्र साधारणपणे निघाले आतापर्यंत तुमची?
साधारण मी देहूपासून सुरुवात केलेली आहे पहिल्या दिवसापासून. तरीही देहू 28 तारखेच्या अगोदरसुद्धा मी प्राथमिक तयारी माझी सुरू होती. देहूमध्ये जाऊन कसं कुठं काढता येईल, कुठे जागा आपल्याला बसायला, वारकरी कुठे जास्त जमतात, विसाव्याला झाडाखाली, नदीच्या काठी, असं मी
अशा ठिकाणचं तुम्ही संकल्प चित्र का आणि व्यक्तिचित्र काढतात. हे पहिलंच वर्ष आहे का ह्याच्या आधी पण तुम्ही काय काढलेले?
हे पहिलंच वर्ष आहे.
बरं.
3 वर्षापूर्वी माझ्या ही संकल्पना आली होती मनात, पण ती यशस्वी झाली नाही. ह्या वर्षी यशस्वी झाली.
वारकऱ्यांचा प्रतिसाद कसा वाटतोय?
वारकऱ्यांचा प्रतिसाद खूप छान आहे, कौतुक करतायत कलेचं.
तुम्ही दिंडी बरोबर आहात की दिंडीच्या बाहेर आहात?
आपल्याला मला इतरांशी चर्चा केल्यानंतर असं समजलं कुठल्या तरी एका दिंडीत तुम्ही सामील व्हायला हवं, म्हणून माझ्या नातेवाईकाच्या मदतीने मी मांजराई देवी दिंडीमध्ये सामील झालेलो आहे.
पण एकंदरीत तुमचं जे आहे ते फ्रीलान्स आहे, मला जसं पाहिजे तसं करायचंय.
करायचंय. आणि माझं एक विशेष आहे, हे चित्र पाहताना बरेच वारकरी मला म्हणतात माझं काढा, माझं काढा, माझं काढा, पण तसं न करता मला ज्या व्यक्तीचं भावतंय मी त्यांचं निरीक्षण करतो. जय हरी माऊली म्हणतो, त्यांच्याशी संवाद करतो, कोणत्या गावचे, पीक पाणी कसं आहे, आणि मग अशा संवादातून ओळख होते आणि मग मी म्हणतो त्यांना मला तुमचं चित्र काढायचं आहे.
ही वारी तुम्हाला कशी वाटली? तुम्ही आईबरोबर फिरला होता इथपर्यंत ठीक आहे, मधल्या काळामध्ये तुम्ही थांबला असाल, आणि आत्ता तुम्हाला कसं वाटतंय?
आत्ता सांगता येणार नाही एकदम शब्दात, पण मी माझ्या प्रत्येक चित्रात टिपलेलं आहे ते. याच्यावर मी लिखाण काम करील, याचं एक्झिबिशन करील.
किती चित्र आतापर्यंत काढली?
40, आणि एका स्केचबुकमध्ये 40 पेजेस असतात.
ओके.
हे दुसरं स्केचबुक संपत आलेलं आहे. एक 60 चित्र झाले असतील आतापर्यंत.
वा, गुड. तर हे कशा पद्धतीने काढलेलं आहे आपण पाहू शकतो. मोबाईलमधलं आहे आणि मोबाईलमधल्या फोटोवरून ते काढलेलं आहे. अजून तुम्हाला काय सांगायचं?
हा, शक्यतो म्हणजे अपवादात्मक स्थितीला मी मोबाईलमधून काढतो, because कुठेच माऊली हा, नाही नाही, ते सापडले होते, ते स्वतः म्हटले होते माझं काढा, परंतु उन्हाची तीव्रता जास्त असल्यामुळे त्यांच्यात मला ते नको वाटलं, त्यांचा फोटो काढला.
व्यक्ती सापडत नाही. व्यक्ती सापडत नाही. ह्यांचं चित्र आहे का ते?
हा, त्यांचं चित्र आहे.
हे समोर येत आहेत त्यांचं.
ते बसतो म्हटले होते, पण उन्हाची तीव्रतेमुळे मी म्हणलं माझा म्हणजे नियम मोडतो मी आणि फोटोवरून काढतो.
ह्या बाबांचं चित्र आहे, ह्या बाबांचं चित्र काढतायत.
हा, म्हणून त्यांना अपवादात्मक स्थितीत मी म्हणलं तुमचं फोनवरून करतो.
खरं वारीमध्ये हे सगळं बघायला मिळतं, वेगळी माणसं, वेगळी कल्पकता, वेगळी एक चैतन्याचा एक झरा असतो हा, आणि परमार्थानं अलौकिक एका सौंदर्यानं नटलेला हा पालखी सोहळा असतो, जे तुम्हाला काय काय वेगळं पाहायला मिळेल. धन्यवाद.